आता मी काही चालू करेल नाही बरं. मी सांगेन तो चालू करेन, पण तुम्ही एकदम नॉर्मल राहा आता. आता काही तुम्ही नाही, काहीच नाही बरं करत, काहीच करत नाही आहे मी बरं, फक्त सेटिंग करतो आहे.
फोटो काढतोय मामा का व्हिडिओ?
तर आपण काय करू फक्त आता आपला जो विषय चालू होता, आपला जो विषय चालू होता का नाही, काय विषय चालू होता आपला?
भारत समाज.
समाज.
समाजचा विषय चालू होता आपला. मग मी काय बोललो होतो की, काय बोललो होतो मी, की जर तुम्हाला कोणी विचारलं की तुम्ही कोणत्या समाजचे आहे बुवा, तर मग आपण काय सांगितलं होतं?
राष्ट्रीय.
भारतीय.
राष्ट्रीय.
नाही नाही, त्याच्या पहिले आपलं काय झालं होतं? मी तर तुम्हाला बोललो होतो की जर तुम्हाला कोणी विचारलं की तुम्ही कोणत्या समाजचे, तर तुम्ही काय म्हणले, मी काय बोललो होतो?
भारतीय समाज.
भारतीय समाजचे, बरोबर. पण तुम्ही काय बोलले?
जय भीम.
जय भीम.
हां, तुम्ही बोलले की आम्ही जय भीम समाजचे बा. मग मी तुम्हाला काय बोललो की जय भीम समाज थोडी आहे, जय भीम तर नाव आहे, बरोबर का नाही? जय भीम कोणाचं नाव आहे?
बाबासाहेब.
जय जय म्हणजे विजय.
बरोबर, आणि भीम म्हणजे? बरोबर.
जय भीम.
तर मग ते व्यक्तीचं नाव आलं का नाही?
हा.
मग समाज म्हणजे काय?
समाज म्हणजे
भारतीय.
म्हणजे समाज म्हणजे बुवा एक ते दोन झाले, तीन ते चार झाले, म्हणजे आपला असं एकत्र समाज म्हणजे.
समाज म्हणजे बा लोक एकत्र येऊन राहतात बा.
हा, तेच.
म्हणजे आपण पुरे एकच समाजचे, म्हणजे पण जाती जाती वाटी दिलेत.
बराबर.
हा.
आता जसं की कुत्र्यांचा समाज राहतो.
हा, ते एकजूट राहतो, ते राहिले काही काटकात.
बरोबर आहे, ते कुत्रे बी झुंडणं राहतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर काही प्राणी बी झुंडणं राहतात. म्हणजे आपण समाजासाठी उदाहरण दिलं. पण मग आता आपण मी काय बोललो की आपण कुठे राहतो?
आई.
महाराष्ट्र.
कमळगाव.
कमळगावमध्ये, बरोबर आहे. कमळगाव कशात येतं?
चोपडा.
चोपडा जिल्हा.
तालुक्यात, बरोबर. चोपडा तालुका कशात येतो?
जिल्हा.
जिल्हा.
जळगाव जिल्ह्यात. जळगाव जिल्हा कशात येतो?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
बरोबर. नाशिक विभाग, बरोबर. नाशिक विभाग कशात येतो मग?
भारत.
महाराष्ट्रात.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र कशात येतो?
खंड.
भारत.
बरोबर, भारतमध्ये. मग आपला समाज कोणता झाला?
भारतीय समाज.
बरोबर. आपण कोणत्या समाजचे आहे मग?
भारतीय.
भारतीय.
मग आपल्याला जर कोणी विचारलं की तुम्ही कोणत्या समाजचे आहेत, तर मग आपण काय सांगायला पाहिजे?
भारतीय.
भारतीय समाज.
बरोबर आहे. मग आता याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे मग आता?
भाऊ, तर म्हणजे हिंदू पोर आहे, तो आला, तो म्हणे आपण त्याला विचारलं तू कोणत्या समाजचा आहे, तो म्हणे मी हिंदू समाजचा आहे.
अच्छा.
कोणी म्हणे मी कोळी समाजचा आहे. मग आपण कसं काय भारत समाजचे, ते बी तर भारत समाजचे आहे.
हां, मग तो बी भारतच आहे ना.
मग तो का म्हणावा तसं?
समाज समाज काय हो म्हणजे असं?
म्हणजे आपण जे जय भीम समाजचे ते कसे धनगर आहे, कोळी आहे.
त्यांना पण पुऱ्यांकडे असं सांगायला पाहिजे, मी महाराष्ट्र समाजचे आहे बा, मग पुरे असे
हा.
भारतीय.
भारतीय ना रे.
भारतीय.
बरोबर. मग तुम्ही जाऊ म्हणायला चालू करशान, म्हणजे आपण आपल्या पद्धतीने जर चालू करलं म्हणायला की आम्ही भारतीय समाजचे आहेत, तर मग आपण जर भारतीय म्हणायला लागलं तर एक दिवशी मग पुरं जग म्हणेल किंवा पुरं भारत म्हणेल की आम्ही भारतीय समाजचे आहेत असं.
हा.
बरोबर का नाही?
आपण आपल्या पण स्टार्ट होईन तर मग कोणले पण माहीत चालीन बुवा असं भारतीय समाज भारतीय, मग पुरे भारतीय होईल समाज.
बरोबर. काही चेंज तर आपल्याला करावंच लागेल ना,
हा.
हो.
काही बदल तर करावे लागतील ना आपल्याला. आता ठीक आहे, आतापर्यंत जसं होतं तसं ठीक आहे, पण भारतीय समाज आता मला जर कोणी विचारलं का रे कोणत्या समाजचा आहे तू, आणि मी बोललं अरे भारतीय समाजचा आहे, त्याच्यात वाईट काय मग?
नाही, ते सांगते मी बोलला भारतीय समाज कोणती?
काहीच नाही.
बरोबर आहे.
हा, भारतीय समाज कोणती?
नाही पण याच्यात वाईट काय बा?
चांगलं आहे भाऊ. ते सांगते ना.
2 मिनटं आपण समाज बाजूला काढून घेऊ जो पण असेल तो, पण आपण फक्त भारतीय समाज असं जर बोलले
हा.
ते मग वाईट काय बात नाही.
वाईट म्हणजे मग चांगली काय मग त्याच्यामध्ये चांगली गोष्ट काय?
चांगली बात अशी आहे तर आपण भारतमा राहता तर भारतीय समाजचे आपण.
भारतीय सम
बरोबर आहे. एकदम सोपं आणि सरळ उत्तर आहे बाबा. ठीक आहे, ठीक आहे. मग काय वाटतं, सगळे भारतीय होतील का आपण?
हा.
हो. आपण जर प्रयत्न करला तर पुऱ्यांकडे भारतीय भारतीय, मग ते पुऱ्याला समजेल चालेल.
नक्की? नमस्कार मित्रांनो, मी गोपाळ राजेंद्र बागुल आणि हे मागील जे मुलं आहेत ते माझे विद्यार्थी आहेत. आज ट्युशनचा शेवटचे 10 मिनिट आम्ही एक चर्चा केली आणि चर्चा आम्ही याच्यावर केली की समाज म्हणजे नेमकं काय, आणि समाजाचा वेध घेत असताना अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये आम्ही या निष्कर्षापर्यंत येऊन पोचलो की आम्ही सध्या भारतीय समाजामध्ये राहतो. जरी आम्हाला कोणी विचारलं की तू कोणत्या समाजाचा आहे, तरी आम्ही असं ठरवलेलं आहे की आम्ही भारतीय समाजाचे आहोत, असंच उत्तर आम्ही द्यायचं. तर त्याच्यानंतर आमच्यासमोर एक अडचण आली की मग इतर लोकं जर म्हणजे म्हणतील की मग आम्ही तर भारतीय समाजाचे नाही आहेत, आम्ही तर वेगवेगळ्या समाजाचे आहोत. हा एक मुख्य प्रश्न आमच्यासमोर होता. पण तरी शेवटी आमच्या चर्चेतून असा निष्कर्ष निघाला की जर आपण सगळे असं म्हणायला लागलो की आम्ही भारतीय समाजाचे आहोत, तर एक दिवशी आम्ही सगळे सगळे भारतीय समाजाचे होऊन जाऊ. तर याबद्दल आम्हाला काही शंका नाही वाटत. तुम्हाला आमचा व्हिडिओ, आमचा लघुचित्रपट कसा वाटला, किंवा आम्ही एक छोटा जो चित्रपट बनवण्याचा जो घरगुती उपायसारखा जो काही प्रयत्न केलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. रोशन, तुला काही म्हणायचं आहे का?
काहीच नाही भाऊ.
अमोल?
म्हणायचं मला काय ते.
हां,
आपण जर अशी व्हिडिओ काढी काढी टाकू तर मग पुरे जण देखतीन, कोले कोले असं रिप्लाय करतील, मग आपण महाराष्ट्र जातचे असं सांगतील.
जात मार्स जात.
<laughs> काय.
भारतीय जात. भारतीय जात.
नाही, मी आधीच बोललो की जात वेगळी आणि समाज वेगळा असतो.
भारतीय समाज.
हां, समाज वेगळा आणि जात वेगळी असते.
हो, अजून एक सांगणे मला. म्हणजे वो एक काही नाही का, एक दुसऱ्या समाजचा आहे आणि आपण दुसऱ्या समाजचे आहे. आपण कोणी विचारलं, त्यांना आपलं कोणी विचारलं, तुम्ही कोणत्या समाजचे आहे? आम्ही सांगू भारतीय. तो सांगे म्हणजे काय? मग आपण काय काय उत्तर द्यायला पाहिजे त्याला?
भारतीय म्हणजे काय? मग हे उत्तर तर आपले आता जे लोक बघतील व्हिडिओ, त्यांच्या कमेंट्सवरून आपल्याला कळेल की आता ते सांगतील आपल्याला की भारतीय समाज म्हणजे नेमकं काय. ओके, आपण आता लोकांच्या, आपण ते सगळं लोकांवर सोपवून देऊ आता की भारतीय म्हणजे काय. ओके, पण आपण कोणत्या समाजाचे आहेत?
भारतीय.
भारतीय.
ठीक आहे.